मक्काचं कणीस उकडत आहे. हे तयार आहे, बाकीचे अजून तयार होत आहे. तोपर्यंत याचा आनंद घेऊया. चला मित्रांनो, या मक्काचं कणीस खायला. चल कार्तिकी, खाली ये. नाही खा, नाही खायस तुला? मग पुन्हा मागू नको. हा, हे बघ, तीनच आहे, तीनच आहे बघ. एक दादाला, एक राजवीरला, एक तुला. काय झालं?
मला लागत.
हा, दे दादाला, दे तिला. हा, घे तुला. हा.
छोटे कार्तिकी.
गरम आहे, गरम आहे, त्याला गार होऊ दे. हो, गार होऊ दे त्याला.
माझं ऑलरेडी गारच झालं पहिल्यांदा.
बर बर, खाय खाय.
पप्पा, हे बघा, माझं पण गार झालं.
गार झालाय ना, खा मग. तुझं गार आहे दीदी? मक्काचं कणीस दाखव. थोडं गरम आहे दीदी ते. कार्तिकीला बी खूप मक्काचं कणीस आवडतं, दादाला बी, राजवीरला पण, तिघांनाही खूप मक्काचं कणीस आवडतं. मस्त मक्का उकडून काढली आम्ही कुकरमधून.
दादा, ते बघू नको. अरे.
आता ती गार झाली का, थोडं गार होऊ दे. हा, थोडं गरम आहे ना, फॅन खाली गार होते त्याला थोडं, मग खा. कॅल्शियम असतं त्याच्यामध्ये मस्त. कार्तिकी, गार झाल्यावर खाय मग. हो, राजवीर लय आवडीने खातो, दादा. दीदी, गार झालाय ना आता, हे खाऊन. अरे राजवीर, खात नाही का तू? तर चाटायचं नसतं ते, खायचं असतं दाताने. दात आहे ना तुला?
बाबा, तुम्ही बोले मला.
मी नाही बोललो तुला. मी कशाला बोलू तुला?
आम्ही तो ना मी कणे खाते मका कणीस.
हो, खा खा.
मी मकाचं कणीस खातोय.
Very good.
मी मकाचं कणीस खातो आहे.
Very good.
Mummy बोलले.
सर्वजण मक्काचा कणसाचा आनंद घेत आहे. सर्वजण आनंद घ्या, पोटभर खा. ओके, चला बाय.
ओके.